जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल ज्योतिष रंग, आदर्श आशीष मागे. Hello guys, good morning. Hello guys, good morning.
आणि good morning India.
Good morning India.
काय काय केलं बाळाने?
खाऊ खाल्ला.
अजून?
भात खाल्ला.
अजून? देवबाप्पा केला.
दोप केला.
अजून काय करतोय तू? फोन कशाला घेतलाय? आणि इकडे फोन.
मला काम करायचं आहे.
काम करायचंय? बघा, आम्ही काम करतो तसं ह्याला काम करायचंय. अय्या, हे कोण आहे? ही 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 कोण आहे?
तर
ही कोण आहे?
माझी मम्मा आहे.
कोणाची?
माझी.
तुझी मम्मा आहे?
पिक्चर बघायला गेली.
नाही रे, तुझी मम्मा नाही ही.
ही हीच हीच पिक्चर बघायला गेले होते आणि हे फोन मारते आहे.
हं? बघा, ऐका, मी पिक्चर बघायला गेली होती. काय होते एकदा गेल्यावर? कधीच नाही जात मी मुला.
ए थांब, तुला हे बघ फोटो तुझं बघ, थांबला बंद करतो रे, चालू करतो. बघ, हे पिक्चर बघायला गेले होते तू माझ्या फोन.
असू दे की मुला रे, एकदाच गेली होती मी. रोज जाते का मम्मा सांग?
जो करते तू
अयो, काय पण बोलतो तू बाबा, जा.
रोज जाताना माहित आहे.
जा तिकडं, काय पण बोलतो. घरीच असते ना मी, काय रोज जाते का? दीदीला आणायला जाते स्कूलमधून तू झोपल्यावर, आणि लगेच येते 5 मिनिटात. 5 नाही, किती मिनिटात? अर्ध्या तासात येते आणि लगेच बाळाजवळ झोपते मी. चला आता द्या इकडं. आता सगळे काय काय करतात सांग जरा. चल उठ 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 लवकर. ए उद्या उद्या काय आहे? ए आमचं बाळ तुम्हाला हे म्हणून दाखवते. किती पसारा केलाय बेडवर. हा हा, तू इकडे ये आधी.
गाई काय का तुमची आता जनगणचं लागलंय. हे जनगणचं आहे ना
हो,
पाऊस आलाय की वर जायचं टेरेसवर.
का जनगणचं लावलं?
काय म्हणते?
जनगणाचं का लावलं?
हा ये.
गाई
ए तुम्हाला माहिती आहे का आमच्या बाळाला
नाही गाई गाई ऐका, हे माझ्याकडे दोन खुर्च्या आहेत, दोन दोन खुर्ची करू.
ह्याच ऐका, हे कोणाचं ऐकत नाही. काय?
एक हे माझं, एक हे दीदीचं. गाई आता बाहेर पाऊस होत आहे.
हा, पाऊस सुरू आहे.
आणि दोन होते.
हा, आता आपण टेरेसवर जाणार होतो, पण आता पाऊस सुरू आहे.
हा
आता इथेच बोल. हा हा बोल.
गाई आता बाहेर पाऊस होत आहे.
तुम्हाला माहिती आहे का आमच्या बाळाला जनगण मन येते आणि शिकवले आईने त्याला, तर आता बोलून दाखवते बघा. बोलून दाखव मुला.
जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल ज्योतिष रंग आदर्श आशीष मागे.
तव शुभ आशिष मागे.
आता तर आपण त्याला जाऊया.
येते खरं, पूर्ण म्हण ना, मला येते तुला, म्हण.
नाही येत.
गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे म्हण, म्हणा. जय हे जय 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 हे भारत माता की, असं असं करायचं. भारत माता की जय, वंदे मातरम. वाव, व्हेरी नाईस बेटा, व्हेरी नाईस. आता थोडंसं आमचं बाळ बोबडं बोलते, त्यामुळे थोडंसं प्रोनाऊन्सिएशन एवढं क्लिअर येत नाही, थोडं तुम्ही समजून घ्या. आणि अर्धच येते बाळ, ए आमच्या अर्धच येते हो, तो पूर्ण शिकेल आणि मग परत एकदा म्हणून दाखवेल. हां, ओके. आता
आपण आता टेरेसवर जाऊया.
टेरेसवर नको रे मुला, पाऊस येते बघ, गाडी भिजली दिसते का ना तुला? हे बघ, खूप पाऊस येतोय, आपण भिजणार मग मुला, मग तुझ्या स्वेटर भिजून जाईल. हो ना ले.
आपण ते
तुला जनगण मन कोणी शिकवलं?
माझी मम्माने शिकले.
आईने शिकवले मुला, आईने. आईने शिकवलं ना तुला?
माझ्या आईने.
हां, दीदीला पण येते ना. दीदी कुठे गेली आहे?
कुदा.
स्कूलला. तू कधी जाणार?
मोठे झाल्यावर.
मोठं झालं, अजून छोटा आहे तू. केवढा आहे? आणि सगळ्यात जास्त तुला कोण आवडतं?
माझी मम्मा.
तुझी मम्मा आवडते. का आवडते तुझी मम्मा?
म्हणजे खाऊ देते म्हणून.
खाऊ दे, <laughs> खाऊ देते म्हणून आवडते. तुझी मम्मा चांगली नाही बाबा.
हाय.
नाही नाही, अजिबात चांगली नाही, आगाऊ आहे.
नाही.
आहे का आगाऊ?
नाही.
चांगली आहे?
हं.
चांगली आहे.
हं.
हां.
हं. आता तर आपण तेलवर जाऊया.
ए, पाऊस येतो ना रे.
नाही, आपण धुतं घालूया मग.
हं?
धुतं घालूया.
काय घालूया?
धुतं घालूया.
दुसरे कपडे घालूया भिजल्यावर? होय, नको रे. पाऊस थांबला की मी तुला घेऊन जाईल, ठीक आहे? काल घेऊन गेलती ना तुला आई आणि मामा शेतात गेल्यावर घेऊन गेलती ना? चला चला या.
आपण तेलावर जाऊया.
ए, बाय बोल, बाय. उद्या भेटू म्हण.
बाय.